शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाने आदिवासी बांधवांना कर्ज द्या, अन्यथा जन आंदोलन करू. दीपक अहिरे. आदिवासी बांधवांना शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाचे कर्ज प्रकरणे मंजूर रक्कम तात्काळ द्या अशी मागणीचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार यांना धुळे जिल्ह्यासह शिंदखेडा भिल्ल समाज विकास मंचच्या वतीने देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्र शासनातर्फे आदिवासी विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार आदिवासी लोकांसाठी आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत योजना राबवण्यात येतात, जेणेकरून आदिवासी लोकांचा आर्थिक व सामाजिक विकास झाला पाहिजे. परंतु सन दोन हजार चोवीस पंचवीस मागील एक ते दीड वर्षापासून आदिवासी लोकांची प्रकरणे दखल आहेत. काहींच्या मुलाखती झाल्या असून महामंडळाचे शासकीय कर्मचारी प्रत्यक्ष जागेवर येऊन भेट दिल्यानंतरही देखील आजपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही. तरी योग्य ती कारवाई होऊन शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाकडून आदिवासी बांधवांचे कर्ज प्रकरणे तात्काळ मंजूर होऊन त्यांच्या खात्यावर रक्कम देण्यात यावी, अन्यथा जन आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, रामाभाऊ मालचे, भटू मालचे, महेंद्र मालचे, अनिल सोनवणे, नानाजी अहिरे आदींसह उपस्थित होते. Mdtv news प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
काय रे, आज आम्ही सन्मान्य उपजिल्हाधिकारी शरद पवार साहेबांना लेखी निवेदन दिलं का जे शबरी वित्त आयोगाचे पंचवीस सव्वीसचे जे प्रकरणं दाखल केलेली होती त्या प्रकरणाची काहींची मुलाखत झाली, काहींची इंटरव्ह्यू झाली, काहींच्या समक्ष जागेवर येऊन पाहणी केली आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांनी, आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी, परंतु आतापर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत, म्हणून त्यांचे कर्ज मंजूर झालेले आहे, त्या मंजुरांना तात्काळ पैसे मिळावे म्हणून आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारीकडे लेखी तक्रार केली, निवेदन दिलं. परंतु जर असंच असेल दोन दोन तीन तीन वर्ष आदिवासी विभाग, आदिवासी विद्यार्थी असेल, बेरोजगार असेल, यांच्यासाठी जो जीवनमान उंचावण्यासाठी जो आदिवासी विकास विभागाचा निधी असतो हा जर सहा महिन्याच्या सहा महिन्याच्या आत जर त्यांना भेटत राहिला तरच आदिवासी समाजाचा जो विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, हातमजूर असेल यांचा विकास तरच होईल. परंतु तसं न होता आदिवासी विकास विभागाचे दोन दोन तीन तीन वर्ष अर्ज दाखल केलेले असतात, प्रकरण दाखल असतात, दोन दोन तीन तीन वर्ष रखडले जातात. म्हणून आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या ती गोष्ट लक्षात आणून दिली. हे जर आम्हाला तात्काळ एक महिन्याच्या आत सर्व प्रकरण मिळाले नाहीत शिंदखेडा तालुक्यात धुळे जिल्ह्यातल्या, तर आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आदिवासी आयुक्त कार्यालयावर.